चिपळूणचा माझ्या जडणघडणीमध्ये फार फार मोठा मोठा वाटा आहे आणि त्यामुळे आज चिपळूणमध्ये सत्कार होणं, चिपळूण वासियांकडून सत्कार होणं, चिपळूणच्या नगराध्यक्षांनी मेसेज पाठवणं ही सगळी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. मी सगळ्यांची नावं घेत नाही, कारण सगळेच माझे मित्र आहेत, सगळे चिपळूणवासीय. मी चिपळूणच्या कुटुंबाचा एक भाग आहे आणि मला इथे चिपळूणमध्ये सत्कार घेताना अतिशय अतिशय मनापासून आनंद होत आहे, कारण मी चिपळूणमध्ये माझी 4 वर्ष घालवलेली आहेत. मी दररोज मालघरवरून ST बसने चिपळूणला येत असे. बाजूलाच ST bus stand आहे, तिथे उतरून रस्त्याने डॉक्टर दातार कॉलेज, मी जेव्हा कॉलेजमध्ये शिक्षण सुरू केलं त्यावेळी ते doctor Datar science and arts college होतं आणि डॉक्टर दातार सायन्स आणि कॉमर्स कॉलेज आणि डॉक्टर बेहरे आर्ट्स कॉलेज होतं. आणि पुढच्या 4 वर्षात ते doctor Datar science, doctor Behere arts आणि पिलूकाका जोशी कॉमर्स कॉलेज असं झालं. तर ते 4 वर्ष चिपळूण ST stand ते चिपळूण कॉलेज हा दररोज सकाळी कॉलेजला जाणं, संध्याकाळी कॉलेजहून ST स्टँडवर परत येणं आणि तिथून ST bus पकडून परत मालघरला जाणं, हा माझा चिपळूण मालघरचा दर 4 वर्षाचा प्रवासाचा दिनक्रम होता. आणि चिपळूणमधले ते दिवस अतिशय आनंदाचे, उत्साहाचे आणि अतिशय मनोरम्य होते. आणि त्या वेळच्या आठवणी म्हणून मी आज सगळ्या मान्यवरांची नावं घेतली नसली तरी एक नाव घेणं मला अतिशय आवश्यक आहे, तो म्हणजे माझा वर्गमित्र एअर मार्शल हेमंत भागवत. आम्ही कॉलेजमध्ये, डॉक्टर दातार कॉलेजमध्ये आम्ही एकत्र होतो BSc होईपर्यंत. नंतर ऑफकोर्स तो एअर मार्शल ती एअरफोर्समध्ये जॉईन झाला, मी पुढे मुंबईला वकिलीसाठी गेलो. तर असे चिपळूणशी माझे अनेक ऋणानुबंध जोडलेले आहेत आणि त्यामुळे चिपळूणवासियांकडून सत्कार करून घेणं हे एक अतिशय मानाची गोष्ट आहे. माझ्या वडिलांनी एक अभंग लिहिला होता आणि तो पूर्ण अभंग आता आम्हाला कुठे आठवत नाही, सापडत नाही, पण त्याच्या 2 ओळी अशा होत्या. सह्यगिरीच्या कुशीत विसावे निसर्ग सुंदर कोकण देश, त्या भूमीचा स्वामी आहे परशुधारी परमेश. असं हे परशुरामाच्या पावन भूमीमध्ये हे चिपळूण वसलेलं आहे आणि या चिपळूणमधून अनेक नररत्नांची खाण चिपळूण किंवा रत्नागिरी जिल्ह्यातून लोकमान्य टिळक, आगरकर, गोपाळ गणेश गोखले अशी कितीतरी नावं आहेत आणि त्या भूमीमधून आपण येत असणं ही एक मोठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. अत्रेंनी कलेच्या पाण्यामध्ये लिहिले आहे, प्राप्ते तू भारते जन्मे, त्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये जन्म येणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि मी त्यापुढे जाऊन म्हणेन की महाराष्ट्रामध्ये रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये चिपळूण तालुक्यामध्ये जन्म येणं.
हे भाग्याचं लक्षण आहे, भाग्याची गोष्ट आहे आणि ती मला आणि आपल्यापैकी अनेक जणांना लाभलेली आहे. याबद्दल ही अतिशय अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. तर अशा या चिपळूणमध्ये माझ्या घरच्या चिपळूणच्या लोकांकडून सन्मान करून घेणं ही एक अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. की माझा आता मेन्शन सगळ्यांनी संदर्भ केला की महाराष्ट्राचे ॲडव्होकेट जनरल म्हणून. काल मालघरच्या समारंभामध्ये मला तुमच्या सरपंच साहेब, माजी सरपंचांनी विचारलं की महाअधिवक्ता झाले ठीक आहे, पण तुम्ही नेमकं करता काय आणि करणार काय? तर महाअधिवक्ता हे संविधानिक पद आहे. घटनेच्या 167व्या कलमानुसार राज्यपाल हे महाअधिवक्ता नियुक्ती करतात आणि त्यांचं काम असतं हे महाराष्ट्र शासनाला आणि महाराष्ट्र विधिमंडळाला कायदेशीर सल्ला देणं. कुठल्याही बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारच्या काही गोष्टी असतील, काही केसेस असतील तर त्या डिफेंड करणं, कायदे डिफेंड करणं, ही सगळी महत्त्वाची जी कामं असतात कोर्टामध्ये आणि कुठल्याही हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये किंवा इतर कोर्टामध्ये सुद्धा असतील तर ती कामं करणं हे महत्त्वाचं महाअधिवक्त्याचं पदाचं काम आहे. तर सरकारला कायदेशीर सल्ला देणं. आणि काल मी सांगितलं की सरकारला सल्ला देणं हे काम आहे, पण सरकारला योग्य सल्ला देणं हे महत्त्वाचं काम आहे. असं म्हणतात की Advocate General is not yes man of government. Advocate General is a wise adviser for the government to give the wise counsel to the government. आणि ते काम आहे. तर कित्येक लोकांना कदाचित म्हणजे प्रश्न पडला असेल की महाधिवक्ता हे महाशय करणार काय आणि करतात काय, तर म्हणून हे सांगण्याचा मी प्रपंच केला. तर परत चिपळूणला आल्यानंतर चिपळूणच्या बाबत बोलताना चिपळूण कॉलेजमधली जी 4 वर्ष होती ती अतिशय अतिशय आनंदाची होती आणि माझी जी जडणघडण झाली त्यामध्ये चिपळूणच्या कॉलेजचा एक महत्त्वाचा हातभार आहे. आणि त्यावेळेस माझ्या कॉलेजमधल्या प्रोफेसर्स सगळ्यांची आठवण करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आमचे प्रिन्सिपल होते डॉक्टर मोकू पाठक आणि व्हाईस प्रिन्सिपल होते कोप्पर. आणि सायन्स फॅकल्टीला आमच्या मॅथमॅटिक्सला प्रोफेसर काशीकर आणि प्रोफेसर गवंडी, केमिस्ट्रीसाठी professor Walimbe, professor Sardesai, professor Joshi आणि प्रोफेसर कुलकर्णी. आणि बायोलॉजीमध्ये आपल्या सगळ्यांचे माहीत असणारे नाना दांडेकर झूलॉजीसाठी आणि बॉटनीसाठी माने सर. हे सगळेजण आमचे प्रोफेसर्स होते आणि ते सगळे फॅमिलीसारखे वागवायचे. म्हणजे नाना दांडेकर तर सगळ्यांना असे घरच्या म्हणजे घरची मुलं असल्यासारखे ओरडायचे, रागवायचे. त्यामुळे ते DBJ college हे एकदम असं फॅमिली टाईप होतं. मला मगाशी कोणतरी प्रश्न विचारला की मुंबईला मी जेव्हा 82 साली प्रॅक्टिस सुरू केली ती मुंबईच्या ओरिजिनल साईडला. ओरिजिनल साईड म्हणजे बेसिकली मुंबईमध्ये ज्या केसेस होतात आणि मुंबई हायकोर्टामध्ये जे जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन असतं, जे सिव्हिल ज्युनियर डिव्हिजनकडे किंवा सिव्हिल सिनियर डिव्हिजनकडे, मुंबईतल्या सगळ्या सिव्हिल केसेस हे मुंबई उच्च न्यायालयात दाखल होतात, कारण त्यांच्यामध्ये कमर्शियल स्टेक्स पुष्कळ असतात. त्यामुळे मुंबई हायकोर्टात ओरिजिनल ज्युरिस्डिक्शन आहे जे भारतातल्या फक्त 3 हायकोर्टामध्ये आहे, मुंबई, दिल्ली आणि कलकत्ता, त्यांना चार्टर्ड हायकोर्ट म्हणतात. तर त्या ओरिजिनल साईडला प्रॅक्टिस करण्यासाठी तिथे सगळे नामवंत पारसी, गुजराती वकील असायचे आणि अतिशय इंग्लिश भाषेवरती प्रभुत्व असणं आवश्यक असायचं. ते लंडनमधले थोर न्यायाधीश लॉर्ड डेनिंग म्हणून त्यांचं एक वचन आहे की वकिलांचं हत्यार काय असतं? What is the tool of the trade for lawyer? Tool of trade for lawyer is his words. Words, grammar, synthesis and हे सगळं जे वकिलाला आहे ते अतिशय उत्तमरित्या आलं पाहिजे. आणि ओरिजिनल साईडला इंग्लिशवर प्रभुत्व असणं हे महत्त्वाचं मानलं जायचं, कारण अजूनही उच्च न्यायालयाची ऑफिशियल भाषा ही इंग्लिश आहे. कधी मराठीमध्ये आर्ग्युमेंट्स होतात, पण जनरली ती भाषा अजूनही ऑफिशियल लँग्वेज इंग्लिश आहे. पण ओरिजिनल साईडला इंग्लिशवर प्रभुत्व असणं हे अतिशय महत्त्वाचं असायचं. तर त्यांनी मला विचारलं की मालघरच्या मराठी शाळेत, नंतर रामपूरच्या इंग्रजी शाळेत आणि DBJ कॉलेजमध्ये शिकल्यानंतर वाळिंबे सर आम्हाला केमिस्ट्री शिकवायचे, पण केमिस्ट्री शिवायचे बाकीचे प्रॉपर केमिस्ट्री शिवायचं सगळं मराठीतच असायचं, प्रॉपर केमिस्ट्रीचे शब्द फक्त इंग्लिशमध्ये असायचे. तर अशा वातावरणात इंग्लिशवर तुम्ही प्रभुत्व कसं काय मिळालं? तर त्याचं गमक माझ्या बहिणीने सांगितलं तसं आमच्या वडिलांच्या शिस्तीमध्ये आहे. 70 सालापासून माझे वडील रोज इंडियन एक्सप्रेस वाचायचे आणि ते माझ्याकडून रोज दररोज एडिटोरियलच्या बाजूला जे आर्टिकल असतं ते माझ्याकडून वाचून घ्यायचे. मला त्यावेळी ती अशी प्रचंड शिक्षा वाटायची, पण मी ते वाचायचं. आणि त्यामध्ये असे नामवंत लेखक असायचे, कुलदीप नायर, नयनतारा सहगल, अजित भट्टाचार्जी, प्राणनाथ लेखी यासारखे मोठमोठे लेखक त्यामध्ये आर्टिकल्स लिहायचे. ती आर्टिकल्स मी वाचायचो. माझा जर उच्चार चुकला, मला शब्दाचा अर्थ समजला नाही, तर ते मला वडील त्यावेळी समजावून सांगायचे. त्यामुळे ती इंग्लिशची जी शिकवण झाली ती त्या इंडियन एक्सप्रेसच्या वाचनामुळे झाली. आणि ती 70 सालामध्ये म्हणजे मी इंग्रजी शाळेत असल्यापासूनची ती झालेली आहे. आणि त्याचा मला फार मोठा उपयोग पुढच्या शिक्षणासाठी झाला आणि व्यवसायामध्ये झाला. तर चिपळूण कॉलेजमधले हे आमचे प्रोफेसर्स वगैरे होते, त्यांच्याही म्हणजे त्यांचे अतिशय चांगले संस्कार आमच्यावरती झालेले आहेत. आणि त्याचं उत्तम उदाहरण माझा मित्र हेमंत भागवत आहेच इथे. आणि अजूनही आमचे सगळे सहकारी असे मोठमोठ्या पदावरती गेलेले आहेत चिपळूण कॉलेजमध्ये. तर चिपळूण कॉलेजचंही ऋण हे माझ्या सगळ्या माझ्या करिअरमध्ये हे महत्त्वाचं आहे. चिपळूणमध्ये अजून काही गोष्टी सांगणं आवश्यक आहे. चिपळूणमध्ये माझ्या बहिणीने सांगितलं तशी केशवबाजी ओक नावाची पेढी होती. त्या पेढीतले वसंतराव ओक आणि अण्णा अण्णा ओकांना तर चिपळूणमध्ये सगळे लोक वकीलच म्हणत असत. सगळ्या काही वकिलीचा सल्ला असेल तर कोणी अण्णा ओकांकडे जायचं. वसंतराव ओक आणि अण्णा ओक हे दोघे होते आणि ते आमच्यावरती घरच्यासारखं प्रेम करायचे. रस्त्यावरून जाताना ते आत बोलवायचे आणि आम्हाला काहीतरी शेंगा आणि गूळ द्यायचे. त्याशिवाय ते आम्हाला तिथून सोडत नसत. दुसरं दुकान म्हणजे केतकर बंधू, विनय ओक. नंतर माझ्या ऑफकोर्स आमचे कॉलेजमधले फॅशन आयकॉन म्हणून प्रसिद्ध असण्यासाठी दोन टेलर्स होते, हरवंदे टेलर्स आणि अजंठा टेलर्स. तर त्यांच्याकडे पॅन्ट शर्ट शिवल्याशिवाय कॉलेजला जाणं म्हणजे थोडं कमीपणाचं समजलं जायचं. आणि तिथेही आम्हाला असं आमचे वडील आम्हाला सांगायचे, आमच्या तांबीवरती धोंडू टेलर होता आणि त्यांच्याकडून शर्ट पॅन्ट शिवून घ्यायला सांगायचे. तर ते आम्हाला थोडं असं कमीपणा वाटायचं, कारण माझ्या वर्गातले सगळे हरवंदे टेलर्स आणि अजंठा टेलर्सचे कस्टमर्स यायचे. मग पुढे पुढे आम्हाला इथे मिळायला लागल्यानंतर बरं वाटायला लागलं. तर अशा या सगळ्या चिपळूणच्या आठवणी आहेत. तर त्यामुळे चिपळूणचा माझ्या जडणघडणीमध्ये फार फार मोठा मोठा वाटा आहे.